नमस्कार, मी सौरभ कोरटकर. JM विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक गुंड अतिशय महत्त्वाचा ठरतोय, कारण विधान परिषद सभापती राम शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यात आरोपांच्या फैरी झडत आहेत. कळीचा मुद्दा आहे, निलेश घायवळला मदत कुणी केली आणि त्याच्याशी जवळचे संबंध नेमके कुणाचे आहेत. राम शिंदे यांनी आज पुन्हा आरोप केले, पाहूयात.
हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे तेही पाहूया. 18 सप्टेंबरच्या मध्यरात्री पुण्यात निलेश घायवळ टोळीच्या गुंडांकडून तरुणावर गोळीबार झाला. त्याच रात्री दुसऱ्या घटनेत घायवळ गँगच्या काही सदस्यांकडून तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. दोन गंभीर घटनांमुळे पुणे पोलीस खडबडून जागे झाले.
याचबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari सर आपल्यासोबत आहेत. धनराज सर, आता निलेश घायवळवरून काय आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्याच्या राजकीय बाजूबद्दल आपण बोलणं टाळूयात, पण मला एक सांगा, ज्या गुंडावर इतके गुन्हे दाखल आहेत, गंभीर आरोप त्याच्यावर आहेत, असा गुंड या नेत्यांना आपल्या अवतीभोवती का ठेवावा लागतो?
कारण तुम्हाला सोपं आहे अगदी, हे आत्ताच होतंय अशातला भाग नाही हो.
बरोबर.
आणि फक्त महाराष्ट्रातच होतंय असं नाही, देशभर आणि जगातही क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स हा एक महत्वाचा विरोधी भाग झालेला आहे की जिथून तुम्हाला राजकारणी किंवा राज्यकर्ते हे खऱ्या अर्थाने गुन्हेगारी करण्याशिवाय राज्यात सत्तेत येऊ शकत नाही, हे समीकरण झालेलं आहे. आता राज्यकर्ते जेव्हा आपण म्हणतो आणि असे गुंड का राजकारणात आले असं विचारतो, तर तुमचा प्रवक्ता सांगत होता त्याप्रमाणे ते राजकीय पक्षांनी म्हणे विचार करायचा. मी तर म्हणतो राजकीय पक्षांनी कशाला विचार करतील ते, हा विचार जनतेने करायला पाहिजे की असे लोक राजकारणात का जातात. आणि राजकारणात सगळ्याच पक्षांमध्ये आता समजा शरद पवार गटांची राष्ट्रवादी जी आहे त्यांचे कोण पॉलिटिशियन बोलत असतील आणि आधीच्या ह्याच्यातले कोण आहे ते राम शिंदे त्यांचं कोणी बोलत असेल, हे सगळं एक एंटरटेनमेंट ठीक आहे, माध्यम त्यांची दखल घेतात, माध्यमावर तर चघळलं जातं, एक कथ्याकूट होतो तो सगळं ठीक आहे, पण मूळ गाभा असा आहे, पक्ष कुठलाही घ्या, तुम्हाला राजकारणात गुन्हेगारीकरण केल्याशिवाय सत्ता काबीज करता येत नाही, हे समीकरण झालेलं आहे. आणि हे समीकरण होण्याचं एक महत्वाचं कारण आहे, ते कारण सांगतो आणि थांबतो की तुम्ही जे नावं घेतली यशवंतराव चव्हाणांपासून तर अगदी अत्रेंपर्यंत आणि SM जोशीपर्यंत, ते लीडर्स होते. आता राजकारणात लीडर येत नाही, राजकारणात पॉलिटिशियन येतात. पॉलिटिशियन एक तर घरातून येतात, कुठल्या कुळातून येतात किंवा कुठल्या तरी डॉमिनंट लेवलनी कोणीतरी कॉर्पोरेटनी उभा केलेला किंवा राजकीय पक्षाने पैसे देऊन उभा केलेला तो येतो. आता हे लोक कोणाला मदत करून उभे करतात आणि राजकारणात आणतात? तर हे गुंडांना आणतात, कारण गुंड नेहमी यांच्या फायद्याचे असतात. तुम्हाला सांगतो, त्या काळामध्ये राजीव गांधीचा फोटो करीम लाला सारख्या गुंडाबरोबर आला होता, जो गुन्हेगारी टोळीचा प्रमुख मानला जात होता, सगळ्या भारतात त्याचं नाव होतं. असा गुंड जर देशाच्या पंतप्रधानाबरोबर फोटो काढत असतील, त्यानंतर काही विमानातून आलेले आपण बघितलेले आहेत राजकारण्यांचा गुंड, तोही इतिहास आहे. तुम्ही इतिहास बघा एकंदर, तुमच्या सगळ्या लक्षात येईल. हे सगळं गडबड झाली आहे, जनतेने केलेली गडबड आहे. जनता ही त्या लोकांचं कशावर पारखी करते? अहो, कोंबडी आणि मटणाच्या पार्ट्यान दारू याच्यावर जर तुम्ही निवडणूक जिंकून देत असाल तर तुम्हाला असेच पॉलिटिशियन मिळतील, तुम्हाला गुंडच राजकारणामध्ये येतील. राजकारणाचं गुन्हेगारीकरण काय, राजकीय लोक तो तर त्यांचा पेशा आहे, त्यांना ते करायलाच पाहिजे. मग आज अनिल देशमुखांनी त्यांचं दिलं काय, ओके केला काय आणि पासपोर्ट केंद्र सरकारने दिला काय, राज्य सरकारचा तिथे भाग नाही, अशा बोलण्यामध्ये काही अर्थ नाहीये. 26 वर्षापूर्वी ज्या निलेशला अटक होते, मकोका सारखा त्याचा पूर्ण टोळी, गुंड टोळीचा इतिहास आपल्या समोर आहे. असा माणूस राजकीय वरद हस्ताशिवाय देशाबाहेर कसा जाऊ शकतो? आणि तो जर गेला असेल तर तो कोणाच्या ना कोणाच्या कुठे ना कुठे कामाला येईल, तोपर्यंत तो राहील. गुंड टोळ्यांचे प्रमुख हे पोचले जातात कारण त्यांना ते आवश्यक असतात. जसं दाऊद होता, छोटा राजन होता, गवळी आहे. अहो, विद्यमान बाळासाहेब ठाकरे त्या काळामध्ये बोलते झाले होते की तुमचा दाऊद तर आमचा अरुण गवळी. म्हणजे आता यापेक्षा अजून काय आरसा दाखवायला पाहिजे?
बरोबर आहे. आणि ही सगळी दृश्य सर महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीबद्दल सुद्धा गंभीर प्रश्न उपस्थित करणारी आहे. त्याच्या काही बाजू सुद्धा तुम्ही आता खूप स्पष्टपणे सांगितल्या, त्याबद्दल आभारी आहोत की आपण वेळात वेळ काढून ही सगळी माहिती आम्हाला दिली त्यासाठी
धन्यवाद.